नाशिकच्या रस्त्यावरनं हजारो शेतकरी जन आक्रोश करत आपल्या मागण्या रेटत विविध घोषणा देत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे कूच करत होते आणि त्यांचं नेतृत्व करत होते ज्यांनी देशाचं दहा वर्ष कृषी मंत्री पद भूषवलं, त्यांचं नेतृत्व करत होते ज्यांनी देशातील शेतकऱ्यांसाठी अनेक योजना त्या ठिकाणी आणल्या, त्यांचं नेतृत्व करत होते ज्यांनी आयात निर्यात धोरणामध्ये बदल घडवले, त्यांचं नेतृत्व करत होते ज्यांनी सत्तर हजार कोटीची शेतकऱ्यांसाठीची karjmafi राबवली, असे दस्तूर खुद्द sharad pawar. शरद पवारांच्या या मोर्चामुळं, तिथल्या शेतकऱ्यांच्या संख्येमुळं आणि त्यांच्या भाषणामुळं सरकार हादरलंय का आणि सरकारची नेमकी प्रतिक्रिया काय, पुढचे पावलं काय, एकंदर हा मोर्चा कसा झाला याच्यावर थोडक्यात बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. कालच्या नाशिकच्या मोर्चामध्ये sharad pawar तर नेतृत्व करत होते, त्यांच्यासोबत जयंत पाटील, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, सुप्रियाताई सुळे, राजेश टोपे अशी जितेंद्र आव्हाड अशी जी फ्रंट, राष्ट्रवादी जी फ्रंट आहे ती सगळी फ्रंट त्या ठिकाणी आलेली होती. आणि शरद पवारांनी देवाभाऊंवर, देवाभाऊ म्हणून त्यांची जी टॅगलाईन आहे त्या टॅगलाईनलाच त्या ठिकाणी त्यांना टोला लगावला की देवाभाऊ नेपाळमध्ये काय परिस्थिती झाली ती बघा, तिथल्या एका भगिनीच्या हाती सरकार गेलेलं आहे आणि तशा पद्धतीची परिस्थिती उद्भवू द्यायची नसेल तर शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करा. प्रामुख्यानं मागण्या काय होत्या मोर्चामध्ये, तर पहिली म्हणजे प्रमुख मागणी होती कर्जमुक्तीची. शेतकऱ्यांची सरसकट सातबारा तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलेला आहात त्या पद्धतीने सातबारा कोरा झाला पाहिजे. सध्या प्रचंड ओल्या दुष्काळानं शेतकरी पार चिबडून गेलेला आहे, तर त्या शेतकऱ्याला ओल्या दुष्काळाची जी मदत तुम्ही जाहीर करणार आहात ती तातडीनं करून त्यांच्या खात्यामध्ये टाकणं गरजेचे आहे. ज्या पद्धतीनं पंजाबमध्ये टाकली त्या पद्धतीनं टाका असं तर माझं मत आहे. त्याच्यानंतरची मागणी काय आहे, हमी भावाविषयी तुमचं काय धोरण आहे, त्या संदर्भात एम एस पीचं वीस टक्के अनुदानाचं तुमचं काय आहे. त्याचबरोबर ही सुद्धा एक मागणी महत्वाची होती की कांद्याची निर्यात बंदी केली आणि कापूस आयात शुल्क झिरो करून टाकलं, याच्यामुळं कांदा उत्पादक मरणार, सोयाबीन उत्पादक मरणार, कापूस उत्पादक मरणार. हे फक्त सरकारच्या धोरणाचे बळी आहेत. सरकारचं धोरण हे शेतकऱ्याचं मरण आहे, हे आम्ही वारंवार सांगत आलेलो आहोत. आणि sharad pawar साहेब सुद्धा सत्तेमध्ये असताना शेतकऱ्यांच्या आत्महत्या व्हायच्या आणि ते सुद्धा आता सांगतायत की मागच्या दोन महिन्यात दोन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. परंतु आपण आता शरद पवारांना बोलू शकत नाही, कारण की त्यांची सत्ता नाहीये. sharad pawar किंवा काँग्रेस किंवा हे लोक कमी पडले असं इथल्या नागरिकांना, इथल्या शेतकऱ्यांना वाटलं, म्हणून त्यांनी महायुतीला सत्तेमध्ये आणलं. आणि महायुती तेच करत असेल तर शेतकऱ्यांनी कोणाकडे बघायचा हा प्रश्न उपस्थित होतो. एकंदर जो कालचा मोर्चा होता त्या मोर्चामध्ये शरद पवारांनी सांगितलं तातडीनं सरकारनं याच्यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करणं गरजेचं आहे, अन्यथा याचं हे जे आंदोलन, हे जे मोर्चा आहे हा उग्र रूप धारण करू शकतो आणि मग ते सरकार करणं आटोक्यात येणार नाही. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की काल प्रतिक्रिया दिलेलीच आहे भाजपच्या आणि सगळ्या लोकांनी या मोर्चावर वगैरे वगैरे, परंतु एकमेकांवर टीका केल्यापेक्षा जे आपण बोललेलो आहोत त्या संदर्भात आपण जर बोललो आणि शेतकऱ्यांची karjmukti जर केली तर अशा पद्धतीचे मोर्चा काढायची त्या ठिकाणी गरज पडणार नाही. निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्या निवडणुकीच्या माध्यमातून किंवा त्या निवडणुकीचं यश पदरात पाडण्यासाठी आता विरोधक सुद्धा रस्त्यावर येतील, ते सुद्धा आता सरकार कसं चुकीचं हे सांगतील, स्वतःच्या पदरात मतदान पाडून घेण्याचा प्रयत्न करतील. परंतु असं असताना शेतकऱ्यांना शाश्वत काहीतरी मिळालं पाहिजे यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याला शाश्वत देणाऱ्याच्याच मागे शेतकऱ्यांना उभं राहिलं पाहिजे अशी आपली भूमिका आहे. शरद पवारांची बाजू मांडली म्हणून अनेकांना दुखू शकतं, तर मला हे सांगायचंय की या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढला, बच्चू कडू शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढतायत आणि कोणीही काढला, एम I एमनं जरी शेतकऱ्यांसाठीचा मोर्चा काढला आणि शेतकऱ्यांच्या हक्काची गोष्ट केली तर त्यांना सुद्धा समर्थन करायला काहीही वावगं वाटणार नाही, कारण की शेवटी शेतकऱ्यांच्या हक्काचा विषय, त्यांच्या पदरात काहीतरी चांगलं शाश्वत पाडण्याचा विषय आहे. आणि सरकारनं आता ही जे महाविकास आघाडी आहेत, सगळे बच्चू कडू, सगळ्या संघटना यांनी जर एकत्र आलं आणि शेतकऱ्यांच्या पदरात जर का karjmukti पाडून दिली तर मला वाटतं बरं होईल. काय वाटतं तुम्हाला, लिहा कमेंट्समध्ये. धन्यवाद.